एकनाथ शिंदे यांनी कमावलेली संपत्ती असेल अथवा पदरात पाडून घेतलेलं मुख्यमंत्रीपद असेल, या गोष्टी त्यांनी चुकीच्या मार्गाने पदरात पाडून घेतल्यात असं गणेश नाईकांना म्हणायचंय का? संजय राऊत आणि हे रोहित पवार यांनी संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदे यांच्यावर जे भ्रष्टाचाराचे आरोप केलेत त्या फाईल नेमक्या तिथपर्यंत पोहोचल्या कशा? आणि संजय शिरसाट यांच्यावर जरी नेम असला तरी एकनाथ शिंदेंचा गेम वाजवण्याचा हा प्रकार आहे का? बांधवांनो, एकनाथ शिंदे यांनी कमवलेलं धन अथवा त्यांनी पदरात पाडून घेतलेलं मुख्यमंत्रीपद हे चुकीच्या मार्गानं पदरात पाडून घेतलंय असं गणेश नाईकांना म्हणायचंय की काय? गणेश नाईक काय म्हणाले? गणेश नाईक म्हणाले, अरे त्यांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली आहे, आनंद आहे, पण किती कमावलं यापेक्षा ते कसं कमावलं आणि कसं टिकवलं याकडे लोकांचं लक्ष जास्त असतं. म्हणजे एकनाथ शिंदेंनी आजवर जे काही कमवलंय त्यांच्या आयुष्यामध्ये ते त्यांना कशा मार्गाने त्यांनी कमवलंय अथवा त्यांना ते लॉटरी लागली आहे मुख्यमंत्री पदाची आणि त्यांनी कमवलेली संपत्ती ही चुकीच्या मार्गाने कमवली आहे असं या गणेश नाईकांना म्हणायचं होतं काय? आणि यातनं अर्थ तर अगदी स्पष्ट तसाच निघतो की किती कमवलं याला काय महत्व आहे हो, ते कसं कमवलं हे लय महत्वाचं आहे आणि ते कसं टिकवलं हे पण लय महत्वाचं आहे. म्हणजे चुकीने एखादं जर लॉटरी लागली की त्याला कर्तृत्ववान आणि कार्यक्षम व्यक्ती म्हणत नाहीत असं गणेश नाईकांना अगदी स्पष्ट म्हणायचं होतं. हे अगदी यातनं त्यांच्या बोलण्यातनं बोध बाहेर येतो. आणि हे रोहित पवार आणि हे संजय राऊत या दोघांनी म्हणजे अगोदर तर रोहित पवार यांनी संजय शिरसाटांनी सिडकोचे अध्यक्ष या नात्यानं घेतलेला निर्णय म्हणजे बिवलकर कुटुंबाला हस्तांतरित केलेली जमीन असेल त्यामध्ये त्यांनी जो भ्रष्टाचाराचा आकडा सांगितला होता तो पाच हजार कोटींचा होता. आणि यामध्ये जे संजय शिरसाटांनी आजवर खरेदी केल्या होत्या म्हणजे कंपन्या टाकल्या किंवा जमिनी खरेदी केल्या, हॉटेल खरेदी केले, या सगळं, आणि पुन्हा शेवटी त्यांनी पैशाच्या बॅगा पण दाखवल्या होत्या. त्याचा सोर्स हे जे राऊत हे रोहित पवार म्हणाले की या सगळ्यांचा सोर्स कुठे होता, तर हे सिडकोचं जे आउट घटकेचं त्यांच्याकडे जे अध्यक्षपद देण्यात आलं होतं, बँड बाजा लावून त्यांनी स्वीकारलं होतं, दहा पंधरा दिवसाचंच होतं, पण त्यामध्ये खरी त्याच्यामध्ये तो सोर्स तिथं दडलेला आहे. म्हणजे त्यांनी पहिली सही काय केली तर बिवलकर कुटुंबाला ती जमीन वन जमीन होती जी सिडकोनं आजवर नाकारली होती ती त्यांनी त्यांना देऊन टाकली आणि त्याच्या बदल्यामध्ये जो पैसा कमवला तो पैसा हा अशा पद्धतीनं दिसतोय.
आणि यातलाच पैसा जो होता तो तो एकनाथ शिंदेच्या वाट्याला सुद्धा पक्षनिधी म्हणून गेला असं हे रोहित पवारांनी आरोप केलेला आहे. पण संजय राऊतांनी अक्षरशः हा आकडा पन्नास हजार कोटीवर नेला आणि त्यातले दहा हजार कोटी दिल्लीपर्यंत अमित शहांना पोहोचून टाकले, म्हणजे ते पोहोचले असा त्यांनी महाराष्ट्रामध्ये चर्चा होते. म्हणजे याच्यामध्ये अमित शहांना बदनाम केलं जातंय असं संजय राऊतांनी अगदी ठासून सांगितलं. म्हणजे हे संजय शिरसाटांवर जो आरोप केलाय, संजय शिरसाटांवर जे आरोप इथून पाठीमागे होत होते, पण एकनाथ शिंदेंना पर्टिक्युलरली टार्गेट करण्यासाठी त्यांचा राजकीय दृष्ट्या गेम वाजवण्याकरता नेम जरी संजय शिरसाटांवर नेम असेल तर राजकीय गेम मात्र एकनाथ शिंदेंचा कुणाला करायचा आहे नेमका? आणि या फाईल खरं तर या सिडकोच्या फाईल असतील किंवा या वनजमिनीच्या फाईल असतील, या फाईल कुणी तिथपर्यंत म्हणजे रोहित पवार अथवा संजय राऊतांपर्यंत कुणी पोहोचवल्या बरे? एक दिल्लीमध्ये जी पत्रकार परिषद झाली संजय राऊतांची, त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार स्पष्टपणे प्रश्न हे विचारतायत प्रश्न राऊतांना की गणेश नाईकांनी तुमच्याकडे ह्या फाईल दिल्या असं बोललं जातंय, हे याच्यामध्ये तथ्य काय? तर संजय राऊतांनी स्पष्टपणे सांगितलं, इथे एक भाजप मंत्री आहेत, कुणी दिल्या यापेक्षा तुम्ही शेण खाल्लंय का नाही, तुमच्या तोंडाचा वास येतोय का हे महत्वाचं आहे, त्यापेक्षा हे काय करायचंय की कुणी दिल्या काय दिल्या. म्हणजे जो आरोप गणेश नाईकांवर होतो तो आरोप जो म्हणजे बोलला जातोय त्यामध्ये खरोखर काही तथ्य असू शकतं का? आणि जो संजय शिरसाट यांच्यावर जो नेम धरलेला आहे तो नेम म्हणजे संजय शिरसाटांनी जरी एवढा भ्रष्टाचार केला असं गृहीत धरलं तरी तो भ्रष्टाचार ते एकटे करू शकत नाहीत असं बोललं जात आहे. मग त्या भ्रष्टाचाराचा निधी म्हणजे रोहित पवार म्हणतायत की दोन चारशे कोटी या एकनाथ शिंदेंनी पक्षनिधी म्हणून स्वीकारलाय, तर संजय राऊत म्हणतायत की काही हजार कोटी त्यांनी या सिडकोच्या त्या जमीन हस्तांतर घोटाळ्यामधनं भ्रष्टाचारामधनं त्यांनी कमवले. मित्रांनो, जर खरोखर यामध्ये महायुतीलाच हे एकनाथ शिंदे नकोशे झाले आहेत का? म्हणजे ज्या फाईल बाहेर येत आहेत किंवा एकनाथ शिंदेंवर जे आरोप, स्पष्ट आरोप गणे म्हणजे भाजपाचे मंत्री करतायत आणि त्यामध्ये एका पाठोपाठ एक एकनाथ शिंदेच्याच मंत्र्यांना म्हणजे त्यांचीच प्रकरणं बाहेर पडत आहेत, यावरनं हे गणेश नाईक देवेंद्र फडणवीसांच्या संमतीशिवाय असं करू शकतात का? आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा अमित शहांच्या पर पूर्व परवानगीशिवाय अशी मोठी मोठी प्रकरणं बाहेर काढण्यासाठी किंवा अशा पद्धतीनं त्यांना हातभार लावू शकतात काय किंवा त्यांच्याशिवाय होऊ शकतं काय, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.